नमस्कार मित्रांनो, आम्हाला की पाणी धरणावर जाऊन शूटिंग करावं, पाणी आम्हाला दाखवा. आम्ही त्यासाठी आलो, आम्हाला सोडत नव्हते तरी पण तुमच्या त्यासाठी आम्ही रिक्वेस्ट करून वरती आलोय. तरी तुम्ही बघू शकता इथं पाण्याची पातळी किती आहे काय. वर मंदुरगावचा रहिवासी वेदांत पाटील आहे, ते आपल्याला 2 दिवसापूर्वी पावसाचे हालावा काय होतं सांगितलं.
2 दिवस पाऊस जास्त होता, त्याच्यामुळं पाणी जास्त होतं आणि पूर लय मोठा आलेला, त्याच्यामुळं काय गाड्या बिड्या सगळ्या बंद होते, त्याच्यामुळं कुणाला यायला इकडं वर भेटत नव्हतं. त्यामुळं आता जरा पाऊस कमी होता, त्यामुळं पाणी कमी झालं, त्यामुळं वर जरा सोडलंय बघायला.
तर तुम्हाला ते एकदम टॉपचं व्ह्यू दाखवतो, चला या.
आता वेदांत आपण कुठं जाणार आहे आता?
आता आपण जाणार आहे दरवाजा बघायला. चला आता दाखवतो तुम्हाला दरवाजा.
चालत जाऊया, चला चालत जा आम्ही.
चालत लय खाली जायला लागणार आहे. पाहू शकता चांदोली दरवाजा.
काय बोलायचं चांदोली दरवाजा. तर तुम्हाला मित्रांनो जो मेन व्ह्यू आहे तो बघायचा असेल तर बघायचं, तुम्हाला दाखवतो. व्ह्यूसाठी आम्ही इथपर्यंत आलेलो आहे, तुम्ही पाहू शकता.
आणि पाणी काही कमी झालंय, इथं पूर्ण असं भरलेलं आहे. तिथं पाणी उसळ्या की तिथं आता पाणी बंद झाले, त्यामुळं कमी झालंय थोडक्यात पाणी.
कमी झालं.
त्यामुळे कारण परत जर पाऊस वाढला तर पाणी वाढायची शक्यता आहे. आमच्याबरोबर हे दोन कार्यकर्ते आले त्या राज पाटील आणि वेदांत, हे काय इथलेच रहिवासी आहे. हे आम्ही यो एक काल आहे तो इस्लामपूरमधून आलो आहे आणि मी काय कोल्हापूरमधून आलो या. त्याला ते समोर दिसतंय तिथं टँक आहे, तिथं आम्ही पवाय वगैरे जातो. आता काय जाऊ शकत नाही, उन्हाळ्यातच काय असेल ते. काय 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 जण खाली पाणी कमी झाल्यामुळं मासेमारी चालू आहे खाली.
पाणी जरा
तुम्हाला झूम करून दाखवतो.
आम्ही काल कुठं आलेलो माहिती का?
तुम्हाला त्या कोपऱ्यावर तुम्हाला दिसेल बघा, भुये खाली आहेत, भुये सगळे. त्यांना मग अशी एक 8 किलोचा मासा गावला या. आम्हाला तर दिसतंय, तुम्हाला दिसतंय काय माहीत नाही. तुमच्यासाठी खास आम्ही मित्रांनो इथं आलो या व्हिडिओ काढण्यासाठी. तुम्हाला आता जवळ येऊन दाखवतो व्यवस्थित. एवढं शुभ्र पाणी हे तुम्हाला चांदोलीच बघायला भेटणार आणि दुसरीकडे कुठं नाही. असला निसर्ग फक्त चांदोलीतच यायला लागतंय चांदोलीमध्ये. अशी बरेच अशी पर्यटन स्थळ आहेत चांदोलीमध्ये. एकदा मित्रांनो तुम्ही येऊन जावा. निसर्ग एकदम खतरनाक आहे निसर्ग. तुम्हाला खायला आता दाखवतो बघा खाली. हे काय समोर तुम्हाला काय दूध वाटत असेल, हे दूध नाही, हे पाणी आहे. नॅचरल वॉटर आहे, नॅचरल वॉटर. इथलं पण पाणी प्या आणि तुमच्या कुठलं पण पाणी प्या, लय फरक आहे, जमीन आसमानाचा फरक आहे.
आमचा
आमचा एक गडी राहिलेला घरात, त्याला आले आले त्याने शिव्या चालू केल्या नाही.
मेन आमचा गाईडवाला वरती आहे, वरती दोघं जण आहे ते बघा वरती.
वरनं बघा, वरनं बघा, वराडले ते.
यांना आम्ही हे वरती तिघ जण आता आले का नाही, यांना फसून आम्ही आलेलो.
चला.
तिसने कसं काय आलं काय माहित नाही, पण ती आमच्या मागणं आले ते.
ए, चला आता जाऊ दे, चल.
बरोबर.
हा.
माय माऊलीच्या सहवासात राहायला लागतंय, पावसाळ्यात चांदोलीला यायलाच लागतंय, फिरायला लागतंय डोंगर दऱ्यात, कारण मायेची ना पूजेची माणसं भेटतील वारणेच्या खोऱ्यात.
तर मित्रांनो, हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.